कर्माचं फळ भोगावंच लागतं. ऐका श्रीकृष्ण आणि धृतराष्ट्र यांचा संवाद. उरलेल्या कौरवांची काहीही चूक नव्हती, तरीही ते का मारले गेले? हा प्रश्न धृतराष्ट्राला सतावत होता. महाभारत युद्ध संपल्यानंतर धृतराष्ट्र खूप दुःखामध्ये होता. तेव्हा धृतराष्ट्राला भेटायला भगवान श्रीकृष्ण येतात. धृतराष्ट्राने भगवान श्रीकृष्णांना प्रणाम करून विचारले, मी आंधळा म्हणून जन्माला आलो. माझे 100 मुलं मारले गेले. प्रभू, मी असे कोणते पाप केले होते ज्याची मला शिक्षा मिळाली? तुम्ही अर्जुनाला असं सांगितलं होतं की जे होत आहे ते कर्माचं फळ आहे. माझं आंधळं असणं आणि 100 मुलांचं मारलं जाणं यामागे काय कारण आहे? कृपया ते मला सांगा. माझ्या मुलांना गमावण्याच्या दुःखातून बाहेर येण्यासाठी मला या गोष्टी उपयोगी पडतील. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, महाराज धृतराष्ट्र, तुम्ही बरोबरच ऐकले होते. कर्माची शिक्षा भोगावीच लागते, त्याच्यापासून कोणाचीही सुटका नाही. राजा आणि सामर्थ्यवान लोकांना कर्माचे फळ विशेष करून भोगावेच लागते. देव त्यांना सामर्थ्यवान बनवतात तेव्हा त्यांच्याकडून जास्त जबाबदारीने वागण्याची अपेक्षा ठेवतात. काही मिळवण्यासाठी काहीतरी गमवावेच लागते ना महाराज. तुम्ही या जन्मामध्ये सुद्धा राजा आहेत आणि पूर्वजन्मामध्ये सुद्धा राजा होते, पण तुम्ही खूप पापकर्म केली. धृतराष्ट्र बेचैन झाला आणि म्हणाला, केशव, या जन्मी मी जे केले ते माझ्या बरोबर आहे. एक राजा आणि एका मोठ्या कुटुंबाचा प्रमुख असल्यामुळे मला तेच योग्य वाटले आणि मी पूर्वजन्मीचे रहस्य ऐकण्यासाठी उत्सुक आहे. कृपया मला ती गोष्ट सांगा. मी असे कोणते पाप केले होते ज्यामुळे मी आंधळा झालो आणि 100 मुलांना सुद्धा गमावलं? भगवान श्रीकृष्णांनी धृतराष्ट्राला पूर्वजन्मीची आठवण करून दिली. त्यांना पूर्वजन्मामध्ये घेऊन गेले. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, महाराज धृतराष्ट्र, आधीच्या जन्मामध्ये सुद्धा तुम्ही एक राजा होते. तुमच्या राज्यांमध्ये एक तपस्वी ब्राह्मण राहत असे.
ब्राह्मणाजवळ हंस आणि हंसिनीचा एक जोडा होता. हंसिनी गर्भवती होती. ब्राह्मण त्यांना आपल्या मुलांप्रमाणे मानत असे. एकदा ब्राह्मणाला तीर्थयात्रेला जायचं होतं, पण हंसाच्या काळजीमुळे ते जाऊ शकत नव्हते. त्यांनी त्यांची चिंता एका साधूला सांगितली. साधू म्हणाले, तीर्थयात्रेत हंस बाधक आहे. हंसाचा पुढचा जन्म का खराब करतो? राजा प्रजेचा पालक असतो. तू आणि तुझे दोन्ही हंस त्याची प्रजा आहे. त्यांना राज्याच्या संरक्षणामध्ये ठेवून तीर्थयात्रेला जा. श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही एक प्रजापालक राजा होते, त्यामुळे ब्राह्मणाला ही गोष्ट आवडली. तो तुमच्याजवळ आला आणि तुम्हाला त्याची सगळी चिंता सांगितली. तुम्ही ब्राह्मणाच्या तीर्थयात्रेवरून परत येईपर्यंत हंसाच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारली. ब्राह्मण हंस आणि हंसिनीला तुमच्याजवळ ठेवून तीर्थयात्रेला निघून गेले. हंस तुमच्या महालाच्या तलावामध्ये राहू लागले. तुम्हाला एक दिवस मांस खाण्याची तीव्र इच्छा झाली. त्यावेळी तुम्ही तुमच्या महालाच्या बागेमध्ये फिरत होते. तुमची नजर हंसावर गेली. तुम्ही असा विचार केला की सगळ्या जीवांचे मांस खाल्ले आहे, पण हंसाचे मांस आजपर्यंत खाल्ले नाही. याची चव नक्की कशी असेल? तुम्ही याविषयीच विचार करत राहिले आणि हंसाचे मांस खाण्याची इच्छा आणखीनच वाढत गेली आणि तुम्ही स्वतःला थांबवू शकले नाही. तुम्ही हंसाची दोन पिल्ले खाल्ली. त्याची चव तुम्हाला आवडली. हंसिनीला एक एक करून 100 पिल्लं झाली आणि तुम्ही सगळ्यांना खात गेले. शेवटी हंस आणि हंसिनी दोघेच राहिले आणि दुःखामध्ये त्यांचा मृत्यू झाला. काही वर्षानंतर तो ब्राह्मण तीर्थयात्रेवरून परत आला आणि मग तुमच्याजवळ आला. त्याने तुम्हाला त्याच्या हंसांविषयी विचारले. हंस तर तुमच्या लोभाचे बळी पडले होते. प्रजेचे पालन करणारा राजा कसा सांगू शकला असता की त्याने प्रजेची संपत्ती गुपचूप लुटली? त्यामुळे तुम्ही ब्राह्मणाला सांगितले. आजारी पडून हंस मृत्युमुखी पडले.
ब्राह्मणाचा तुमच्यावर पूर्ण भरवसा होता. त्याने तुम्ही सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवला आणि तो ब्राह्मण दुःखी होऊन घरी निघून गेला. महाराज धृतराष्ट्र, तुम्ही हंसाच्या पिल्लांना खाऊन व त्यावर खोटं बोलून खूप चुका केल्या. तुम्ही तीर्थयात्रेला गेलेल्या त्या व्यक्तीबरोबर विश्वासघात केला ज्याने तुमच्यावर अंधविश्वास ठेवला होता. आपल्या प्रजेची संपत्ती घेऊन राजधर्मसुद्धा निभावला नाही. थोड्याशा लोभामध्ये पडून हंसाचे 100 पिल्लं मारून खाल्ली जे तुमच्याकडे आश्रयासाठी आले होते. या प्रकारे तुम्ही त्या असहाय्यांचा वध केला ज्यांना तुम्ही आश्रय दिला होता. हे खूप मोठे पाप आहे. हे राजन, या घोर पापांचीच तुम्हाला शिक्षा मिळाली आहे. ज्या प्रकारे लोभामध्ये तुम्ही हंसाचे 100 पिल्लं मारली त्याप्रमाणे तुमची 100 मुलं झाली आणि लालचेमध्ये पडून मारली गेली. ज्याने तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला त्या ब्राह्मणाबरोबर तुम्ही खोटे बोलले आणि राजधर्माचे पालन केले नाही. कोणी डोळे झाकून विश्वास ठेवत असेल तर त्याचा विश्वास कधीही तोडू नये. या विश्वासघातामुळेच तुम्ही आंधळे आणि राज्यकारभारामध्ये असफल व्यक्ती झाले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, सगळ्यात मोठे कपट असते विश्वासघात. तुम्ही त्याच पापाचे फळ भोगत आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.